नमस्कार, मी ऐश्वर्या गावडे, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. I love नगरच्या वतीने सारसनगर परिसरात घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
प्रभाग क्रमांक 14 मधील सारसनगर परिसरातील राधाकृष्ण मंदिर येथे घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमात निशा कराळे या पैठणी साडीच्या मानकरी ठरल्या. I love नगरच्या वतीने शहर आणि उपनगरात खास महिलांकरिता खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. या अंतर्गत सारसनगर येथे नुकताच हा कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. विविध खेळ खेळत सारसनगर परिसरातील महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. आयोजित या खेळ पैठणीच्या कार्यक्रमात अंतिम बाजी मारत निशा कराळे या पैठणी साडीच्या मानकरी ठरल्या. पार्वती जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरसेविका शीतल जगताप यांच्या हस्ते निशा कराळे यांना पैठणी साडीचे बक्षीस देण्यात आले. तसेच या कार्यक्रमात रीटा पटेल या द्वितीय क्रमांकाच्या चांदीच्या कॉईनच्या मानकरी ठरल्या, तर सुमन कांबळे या तृतीय क्रमांकाच्या चांदीच्या जोडव्यांचे मानकरी ठरल्या. या कार्यक्रमात सहभागी महिलांना शुभेच्छा देत नगरसेविका शीतल जगताप यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
तुम्ही सर्वजण I love नगर टीमने जे आयोजित केलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी सर्वजणांनी आपली उपस्थित दाखवली, त्याबद्दल सर्व महिलांचे मी आभार मानते. तसंच I love नगर या टीमचे पण आभार मानते की त्यांनी या ठिकाणी सारसनगर भागात आपला हा कार्यक्रम उत्कृष्ट प्रकारे सादर केला, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानते. तसंच या ठिकाणी आज महिलांना होम मिनिस्टर खेळ म्हटल्यावर मानसिक ताणतणाव तसंच संस्कार, त्यांच्या ज्या संसार आहे संसारातून थोडासा आनंद आपल्या जीवनात यावा यासाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने राबवण्यात येत आहे.
मी मनीषा प्रकाश भागानगरे. आज जो आपण हा कार्यक्रम ठेवला होम मिनिस्टरचा, I love नगर, मी या नगरची खूप आभारी आहे की त्यांनी हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने महिलांसाठी जो ठेवला तो अत्यंत सुखरूप व्यवस्थित पार पाडला, त्याचे मी आभार मानते.
मी अलका मुंदडा. आज जो I love नगरनी जो कार्यक्रम ठेवला तो खरोखर खूप छान कार्यक्रम झाला आणि महिलांमधले जे गुण आहे त्याला वाव मिळाला आणि महिलांना एक स्टेज निर्माण करून दिलं, त्याबद्दल खरंच I love नगरचे मी खूप खूप धन्यवाद देते.
सारसनगर येथे आयोजित या होम मिनिस्टर कार्यक्रमाला नगरसेवक प्रकाश भागानगरे, अलका मुंदडा आणि मनीषा भागानगरे यांच्यासह चाणक्य युवा प्रतिष्ठानचे विशेष सहकार्य लाभले. प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.